आज संपूर्ण देशभर किंवा जगभर श्री गणेशाची स्थापना होत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर नगरीमधला मानाचा गणपती विशाल गणपतीची आज प्रतिष्ठापना होती आणि या या निमित्तानं जे पदाधिकारी आहेत, अभयजी आगरकर आहेत, श्री खरपुडे साहेब आहेत आणि ते पूर्ण टीम, त्यांनी आज मला निमंत्रित करून प्रतिष्ठापना करताना हा जो मान सन्मान दिला, म्हणजे खरं तर त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मला मी माझं भाग्य समजतो, हा मानाचा गणपती आहे आणि नगरकरांचा अत्यंत म्हणजे जीवाभावाचे काय की जिव्हाळ्याचा असा हा म्हणजे काय की ही मूर्ती असते. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं म्हणजे सर्वांनाच म्हणजे जे काही लोकांच्या आयुष्यातली जी विघ्न आहेत ती या निमित्तानं श्री गणेशा दूर करेल. आणि जिल्ह्यामध्येच संपूर्ण जे श्री गणेशोत्सव उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गाने म्हणजे पार पडावा यासाठी अहिल्यानगर पोलीस दल जे आहे ते संपूर्णपणे अलर्ट आहे आणि दक्ष आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे महत्वाच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉइंट्स लावलेले आहेत, पेट्रोलिंग आहे. महत्वाच्या ज्या काही ज्या ठिकाणी गर्दी होणारे जे काही गणपती मंडळ आहेत त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त नेमण्यात आला आहे. ज्या ठिकाणी मोठे देखावे असतात त्या ठिकाणी विशेषतः चेन स्नॅचिंगचे प्रकार होऊ शकतात किंवा छेडछाडीचे प्रकार होऊ शकतात, त्या ठिकाणी महिलांचे विशेषतः स्पॉट निर्माण करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात शेवटी जी मिरवणूक असणार आहे तर त्या मिरवणुकीच्या दृष्टीने पण मिरवणुकीचे मार्ग आम्ही बघितलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तर त्या दूर करण्यात येत आहेत. जे काही विसर्जन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पण आम्ही एक व्हिजिट्स आम्ही केलेले आहेत. आणि या दृष्टीने सर्वच म्हणजे अँगलनी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाजकंटक आहेत, आम्हाला वाटतं की गणेशोत्सवामध्ये असे जे समाजकंटक आहेत हे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात, तर अशांवरती आम्ही कारवाई करण्याचं सुद्धा आम्ही प्लॅन केलेला आहे. त्यामध्ये जिल्ह्यामधून साधारणतः चारशे पेक्षा जास्त लोकांना आम्ही या म्हणजे पिरियडमध्ये म्हणजे गणेशोत्सव पिरियडमध्ये आम्ही जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी त्यांना आदेश देण्यात येणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना भक्तिभावानं हा गणेशोत्सव साजरा करता यावा. या निमित्तानं सर्वांना गणेश गणेशोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा विशाल गणपतीच्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणजे मला पूजा करता आली याबद्दल मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.